तीर्थयात्रेच्या आजच्या दिवशी आम्ही बाईग्राम या ठिकाणी येऊन पोहोचलो आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या बाराव्या शतकातील लीलाचरित्रातील वास्तव्यात शेवटची पाऊलखूण म्हणून ओळखलं जाणारं हे ठिकाण आहे. महाराष्ट्रातून उत्तरापंथे प्रयाण केल्यानंतर इथले महत्वाचे दोन पाऊल खुणा आपल्याला भेटतात, ते म्हणजे हे बाईग्राम ठिकाण आणि उज्जैन. लीळा चैत्राच्या शेवटी बिंजी चाटिया भेटी अशी जी लीळा येते त्या संदर्भ दाखवणारं हे ठिकाण. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू उत्तरापंथी जाताना या ठिकाणी जेव्हा आले तेव्हा महाराष्ट्रातून काही कापड विक्रेते चाटे या परिसरामध्ये आले. त्याच्यामध्ये काही भक्तजनांच्या परिवारातले त्यांचे नातेवाईक होते आणि ते स्वामींना पाहताच त्यांना आनंद झाला. स्वामींना दंडवत वगैरे केल्यानंतर ते विचारतात, जे जे आपण आहात भक्तजन कुठे? सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू म्हणतात, हे नवीन ते अजूनही जियालेचे असते. असं म्हटल्यानंतर त्यांना फार वाईट वाटतं. स्वामींच्या इथं भजन पूजन करतात आणि मग इथून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू उज्जैनच्या दिशेला जाऊ लागतात. तिथेही काही महाराष्ट्रातील काही व्यापारी भेटले आणि ते भेटल्यानंतर त्यांनी पुन्हा येऊन इकडे नागदेवाचार्यादी परिवारांना ही गोष्ट सांगितली की सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंची भेट आम्हाला उज्जैन आणि बाईग्रामला झाली होती. अशी ही दोन महत्वपूर्ण ठिकाणं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या उत्तरापंथे गमनातलं हे शेवटचं ठिकाण. आज तीर्थयात्रेच्या निमित्तानं आम्ही पंचावतार उपहार महोत्सव आणि विधीसाठी सर्व संत परिवार, आमचे मार्गदर्शक आदरणीय महंत पातुरकर बाबा, आदरणीय रुपेश दादा बिडकर, आदरणीय धर्मराज दादाजी पातुरकर, ही सगळी संत मंडळी आणि सर्व तपस्विनी साध्वी आणि साधक बंधू भगिनी दोनशे घरा दोनशे साधकांच्या संख्येमध्ये इथे मोठ्या प्रमाणावर दोन दिवसाच्या या प्रवासातून इथे पोहोचले. आज इथला विधी संपन्न झाला आणि आता इथून पुन्हा तीर्थयात्रा स्वस्थळाकडे अर्थात शहादा लोणखेडा, जिल्हा नंदुरबार इकडे प्रस्थान करत आहे. दंडवत बरोबर.